आणखीन एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. पालघरच्या मुरबे बंदर उभारणीला मंजुरी मिळतीये. राज्य मंत्रिमंडळाची बंदर उभारणीला मंजुरी मिळालेली आहे. चार हजार दोनशे एकोणसाठ कोटींचा खर्च यासाठी प्रस्तावित आहे. समुद्रामध्ये खडकाळ भागावरती हे बंदर उभारलं जाणार आहे. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मुरबे या ठिकाणी हे बंदर उभं केलं जाणार आहे. पालघरच्या मुरबे या बंदरावरती राज्य मंत्रिमंडळाच्या वतीनं एक बंदर उभं करण्यासाठी मंजुरी मिळालेली आहे. चार हजार दोनशे एकोणसाठ कोटींचा खर्च यासाठी प्रस्तावित आहे. तर समुद्रात खडकाळ भागावरती हे बंदर उभारलं जाईल. याचा फायदा हा अर्थातच स्थानिक मच्छीमारांना होईल, त्याचबरोबरीनं बाहेरनं येणाऱ्या परदेशातनं येणाऱ्या जेटींसाठी सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. तर महत्त्वाचं आणि महाकाय अशा स्वरूपाचं बंदर इथं बांधलं जाणार आहे. त्यासाठी चार हजार दोनशे एकोणसाठ कोटींचा खर्च सुद्धा प्रस्तावित करण्यात आलेला आहे. आणि पालघरमध्ये आपण बघतोय लागोपाठ अशी दोन बंदरं तयार होत आहेत. अफाट असा लाभलेला महाराष्ट्राला समुद्र किनारा आणि या समुद्र किनाऱ्यावरती बंदरांच्या माध्यमातून येत्या काळात रोजगार वाढेल यासाठी प्रयत्न होतील. अधिक माहिती घेऊयात, मनोज सातवी आमचे प्रतिनिधी आहेत. मनोज, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, वाढवण बंदराचा मार्ग मोकळा झाल्यानंतर काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हे मुरबे येथे बंदर मंजूर करण्यात आलेलं आहे. या बंदराची मागणी बऱ्याच वर्षापासून होती, मात्र काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत हे बहुउद्देशीय बंदर प्रकल्प हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि याच्यासाठी प्रस्तावित खर्च आहे चार हजार दोनशे एकोणसाठ कोटी रुपयांचा खर्च हा प्रस्तावित आहे आणि साधारणतः या पंचवीस दशलक्ष टन इतकी क्षमता या बंदराची आहे. वीस सप्टेंबर रोजी काल ज्या राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये हे आणखी एक बंदर हे साधारण वाढवण बंदर जे केंद्र सरकारचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे त्या प्रकल्पापासून साधारण पंधरा किलोमीटरच्या अंतरावर हे मंजूर बंदर आहे आणि या बंदरामुळे स्थानिकांना रोजगार मिळेल आणि त्यामुळं या बंदराचा नागरिकांनी मोठा फायदा होणार आहे असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. एकंदरीत पालघरमध्ये आता वाढवण नंतर हे बहुउद्देशीय मुरबे बंदर होत आहे, त्यामुळं स्थानिकांची नेमकी काय भूमिका आहे या बंदराबाबत, मच्छीमार समाजाकडून या अगोदर अशा प्रकारच्या बंदरांना विरोध होत होता, मात्र आता हे बंदर जे आलेलं आहे हे बहुउद्देशीय आहे, त्यामुळं मच्छीमार समाजाला देखील याच्यात विश्वासात घेतलं जाईल असं शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे.
नक्कीच, तर कोळी बांधवांना सुद्धा याचा फायदा होईल. तुर्तास धन्यवाद मनोज या संपूर्ण माहितीसाठी.